मंडळी, sankrant हा सण हिंदू सणांपैकी एक प्रमुख सण मानला जातो, जो देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा त्याला makar sankrant असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान तसेच दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते. तसेच या शुभ दिवशी जे काही दान केले जाते त्याचे फळ शतपटीने निश्चितच आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी गंगा स्नान केल्यावर दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तसेच पितरांना नैवेद्य अर्पण करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडीअडचणी तसेच दुःख पीडा या दूर होत असतात अशी ही मान्यता आहे. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचे कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात पार हे पडत असतात. परंतु या दिवशी राहू काळ देखील आलेला आहे, त्यामुळे या वेळेमध्ये हळदी कुंकू हे करू नये. राहू काळ दुपारी तीन वाजून सोळा मिनिटांपासून ते चार वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे.